श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत आणि आता सध्या जे काही उपाय सांगणार आहे हे सर्व गणपती बाप्पा असताना आपल्याला कोणकोणते उपाय करायचे आहेत हे उपाय असणार आहेत. पहा, ज्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेले नाहीत मग त्यांनी काय करायचं? काही हरकत नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पांची फोटो मूर्ती ही निश्चित असतेच असते. असं कोणीही नाही की ज्याच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो नसतो. आणि ज्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत त्यांच्या घरी तर उत्तम, काही हरकत नाही. तर उपाय असा आहे की तुमच्या घरात जी काही निगेटिव्हिटी आहे ही दूर करण्यासाठी, तुमच्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जी वाईट बाधा आहे, काळी शक्ती आहे किंवा कोणी काही बांधी केलेली आहे, घरामध्ये कंटिन्यू आजार पण चालू आहे, नोकरी व्यवसाय लागत नाही आहे आणि जो काही व्यवसाय आहे त्यामध्ये ग्रोथही होत नाही आहे, मिस्टर असतील, मुलं असतील, वेगळ्या कोणत्या तरी वळणाला लागलेले आहेत आणि घरामध्ये कंटिन्यू कलह निर्माण होत आहे, आजारपण तर इतकी वाढत चाललेली आहेत की अक्षरशः जेवढा पैसा घरामध्ये येतो पूर्ण पूर्ण पैसा हा सर्व काही आजारपणामध्येच चाललेला आहे आणि आजारपणामध्ये जाऊनही त्याचा आपल्याला काही इफेक्ट जाणवत नाही असं होत आहे. तर पहा, तुम्हाला हा उपाय जर तुम्ही केला, हे पहा, हा उपाय तुम्ही आता आरती गणपती बाप्पाची आपण निश्चित रोज घेतो, सकाळ संध्याकाळ घेतो, तर हा उपाय तुम्ही सकाळ संध्याकाळही करू शकता किंवा तुम्ही ज्यांच्या घरी गणपती बाप्पा बसवलेले नाहीत त्यांनी किमान आठवड्यातून 2 वेळा जरी केला तरीही चालेल. दिवस कोणता असावा, दिवस कोणताही असू द्या, काहीही हरकत नाही. उपाय करायला फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी लागते, मनामध्ये सकारात्मकता लागते. मनामध्ये किंतु परंतु जर आलं तर त्या उपायाचं तुम्हाला काही फळ मिळत नाही. म्हणजे तुम्ही बोलता ना, काही जण बोलतात की ताई खरंच खूप छान उपाय, खूप छान माहिती वाटली, आणि काही जण बोलतात की नाही ताई काहीच फरक नाही. तर तुमच्या मनामध्ये किंतु परंतु येतो म्हणून आपले कर्म कसे आहेत, आपला कर्म कसा आहे यावरती आपलं प्रारब्ध डिपेंड असतं आणि आपण जे उपाय करतो, ज्या सेवा करतो त्याचं फळ मिळणं त्यावरती अवलंबून असतं. आपण भरपूर सेवा करतो, भरपूर पारायणं करतो, भरपूर उपाय करतो, पण इफेक्ट होत नाही. का होत नाही? तर आपण कोणाची तर निंदा नालस्ती करतो, यामुळे होत नाही. तर आपल्याला असं करायचं नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कोणतीही शंका राहणार नाही. हा उपाय घरातील कोणीही करू शकतं, अगदी म्हणजे वृद्ध आजी आजोबा किंवा तरुण महिला भगिनी किंवा पुरुषही मंडळी करू शकतात, काही हरकत नाही. काय साहित्य लागणार आहे तेच सर्वप्रथम सांगते. यासाठी लागणार आहे तुम्हाला एक मातीची खोलगट पंती किंवा जे धूप जाळतात ते भांडं असेल तरी चालेल, किंवा आता आरतीचं आपलं जे ताट आहे, इथं पहा माझे ताट दिसत आहे, हे जे आरतीचं ताट आहे असं जरी ताट तुम्ही घेतलं आरतीचं, आणि आरतीच्या ताटामध्ये निश्चित आपण याच्यामध्ये कापूर जाळतो, हे कापूर जाळायचं जे भांडं आहे हे जरी घेतलं आणि याच्यामध्ये जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. किंवा आरती करताना ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पांची आरती करणार आहात तर ही आरती करतानाही तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. काय करायचं आहे, काय साहित्य लागणार आहे ते सांगते. सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे तांदूळ. तांदूळ अख्खे असावेत, तांदूळ तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका. पुन्हा सांगते, तुटलेले फुटलेले तांदूळ घेऊ नका, अख्खे तांदूळ घ्या. अख्खे तांदूळ लागणार आहेत. त्यानंतर 21 हिरवे मूग लागणार आहेत. 21च घ्यायचे, मूगही किडीने खाल्लेले वगैरे नसावेत. फ्रेश मूग दुकानातनं आणा, त्यातील 21 दाणे लागणार आहेत. 11 अख्ख्या लवंगा लागणार आहेत, ज्या शाबित लवंगा असतात, ज्याला पुढे ते बोंड असतं, फुल असतं, त्याला शाबित लवंग म्हणतात. त्या तुम्हाला 7 शाबित लवंगा लागणार आहे. 21 हिरवे मूग, 7 शाबित लवंगा आणि भीमसेन कापूर असेल तर उत्तम, पण भीमसेन कापूर नाही भेटला तरी हरकत नाही, जो भेटेल तो घ्या. तर त्याच्या 6-7 वड्या तुम्हाला कापराच्या लागणार आहे. शुद्ध गाईचं तूपच लागणार आहे. ताई गाईचं तूप नाही म्हशीचं नका, शक्यतो गाईचंच तूप घ्या. पहा, आपल्याला आपलं दारिद्र्य दूर करायचं आहे, आपल्याला आपलं कष्ट दुःख समस्या दूर करायच्या आहेत, आजारपणा दूर करायचे आहेत, तर 4-2 रुपये आपण खर्च निश्चित करू शकतो. आणि तुम्हाला हे शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लागणार आहे सफेद तीळ. सफेद तीळ म्हणजे हावरी, आमच्याकडे हावरी म्हणतात, काही ठिकाणी सफेद तीळ म्हणतात. तर हे सफेद तीळही तुम्हाला थोडेसे चिमूटभर लागणार आहे. तर काय करायचं आहे सांगते, व्यवस्थित ऐका, क्रम ऐका. प्रथम ही जी वाटी आहे, वाटी घ्यायची किंवा एखादी खोलगट पंती घेतली तरी चालेल, धूप जाळायचं भांडे ते घेतलं तरी चालेल, किंवा एखादी एखादं लोखंडी भांडं जरी घेतलं तरी चालेल. प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, खाली थोडंसं तांदूळ टाका, म्हणजे भांडं जळत नाही. थोडंसं अख्खे तांदूळ टाका, त्यावरती 2 कापराच्या वड्या ठेवा. कापराच्या वड्या ठेवल्याच्या नंतर जे 21 मूग सांगितले, हे 21 मूग ठेवा. आणि त्यानंतर मूग ठेवल्याच्या नंतर त्यावरती तुम्हाला 1 ते 2 चमचे गावठी जे शुद्ध गाईचं तूप आहे हे तूप घालून घ्यायचं आहे. तूप घालून घेतल्याच्या नंतर पुन्हा यावरती तुम्हाला 2 किंवा 3 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेन कापूर असेल तर भीमसेन कापराची पुडंही भेटते, ती जर थोडीशी स्प्रिंग केली तरीही चालेल, ती टाकून घ्या. हे झाल्याच्या नंतर तुम्हाला हे सर्व काही प्रज्वलित करायचं आहे. हे प्रज्वलित केल्याच्या नंतर ज्याप्रमाणे आपण गणपती बाप्पांची आरती घेतो त्याप्रमाणे तुम्ही आरतीही म्हणू शकता, ओवाळतच आरती म्हणू शकता, किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता, संकट विमोचन जे स्तोत्र आहे ते म्हणू शकता, किंवा जे गणपती बाप्पांचा मंत्र आहे पहा, ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः हा मंत्रही म्हणू शकता, किंवा तुम्हाला जो कोणता मंत्र येत असेल, जे कोणतं स्तोत्र येत असेल गणपती बाप्पांचं संकटमोचन वगैरे ते तुम्ही म्हणू शकता. अथर्वशीर्ष म्हणा, गणपती स्तोत्र म्हणा, तुम्ही म्हणू शकता, काही हरकत नाही. तुम्हाला जे येतं ते म्हणा. एखाद्याला काहीच येत नाही तर तुम्ही साधं फक्त आरती जरी म्हटले, आरती जरी घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. ज्यांच्या घरी गणपती बाप्पा नाही त्यांनी त्यांच्या घरातील देवघरातील गणपतीच्या समोर जरी तुम्ही आठवड्यातून दोनदा जरी हा उपाय केला तरी चालेल. किंवा आता गणपती बाप्पा आहेत तर किमान दिवसातून एक वेळ 6च्या नंतर जरी हा उपाय केला तरी चालेल. किंवा ज्यांच्या घरी गणपती बाप्पा आहे सकाळ संध्याकाळ आरती घेत आहे तर तुम्ही आरतीच्या वेळेसही ह्या वस्तू त्या आरतीच्या ताटामध्ये जरी म्हणजे ॲड केल्या आणि त्याची जरी आरती घेतली तरीही चालेल. पहा, गणपती बाप्पांना आवडतं काय काय आवडतं आपल्याला माहिती आहे, लाडू, मोदक, त्याचप्रमाणे जास्वंदीचं फूल, दुर्वा, त्याचप्रमाणे हे जे हिरवे मूग आहेत हे हिरवे मूगसुद्धा गणपती बाप्पांना खूप आवडतात, खूप प्रिय आहे. म्हणून आपल्याला जर आपण गणपती बाप्पांच्या समोर आरतीच्या रूपाने हे जर ह्या वस्तू जर जाळल्या तर निश्चित आपले जे काही दारिद्र्य आहे, जे काही दुःख आहे, जे काही नजर दोष आहे, जे काही बाधा आहेत ह्या दूर होण्यास मदत होते. घरामध्ये निगेटिव्हिटीचा न सुद्धा शिल्लक राहत नाही. म्हणून तुम्हाला हा उपाय निश्चित करायचा आहे. पहा, उपाय करताना पुन्हा सांगेल, तुमचे जे काही कामधंदे चालू आहेत, जे काही तुमचा उद्योग व्यवसाय चालू आहे, जी नोकरी चालू आहे, छोटा मोठा का होईना व्यवसाय असो, व्यवसाय हा छोटा असो मोठा असो, व्यवसाय व्यवसाय असतो. साधं तुमचं कटलरीचं दुकान असू द्या किंवा पार्लर तुम्ही घरामध्ये चालवत असू द्या किंवा तुमची वडापावची गाडी असू द्या किंवा मोठी तुमची फॅक्टरी असू द्या किंवा मोठा कपड्याचं वगैरे दुकान असू द्या, मोठं मॉल असू द्या, काही असू द्या, उद्योग छोटा मोठा कोणताही असू द्या, करणं महत्त्वाचं असतं. माणूस किती प्रामाणिकपणे करतो हे महत्त्वाचं असतं. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढंच की तुम्ही हा उपाय कितीही वेळा करू शकता. पहा, आता गणपती बाप्पा चालू आहेत, दिवसातून पुन्हा सांगेल दोनदा करा, आठवड्यातून दोनदा करा, एकदा करा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा करा. परंतु निगेटिव्हिटी, काळी बाधा, वाईट शक्ती, जे काही बांधी आहेत त्या दूर करण्यासाठी, आजारपणा दूर करण्यासाठी, तुमच्या ते निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी हे उपाय निश्चित करा. आणि आरती करताना तर उपाय जर केले तर निश्चित गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होणार आहेत. आणि सर्वांना माहिती आहे, आत्ता गणपती बाप्पा हे 10 दिवस पृथ्वी तलावरती त्यांचं भ्रमण चालू असतं आणि हे सूक्ष्म रूपाने आपल्या पृथ्वीतलावरती वावरतही असतात. निश्चित आपली सेवा त्यांना जर आवडली तर निश्चित आपल्यालाही साक्षात्कार होईल. मला झालेला आहे, मला माहिती आहे गणपती बाप्पा आहेत, गणपती बाप्पा देणार आहेत, गणपती बाप्पा सर्व छान करणार आहेत. त्याचप्रमाणे स्वामी आई आहे, स्वामी आई सर्व छान करणार आहे. पहा, खूप तुमच्या ह्या ताईकडं म्हणजे पूर्ण हरलेली ताई होती, पूर्ण म्हणजे पूर्ण हरलेली होती, फक्त रडणं एवढंच तिच्याकडं राहिलं होतं, काहीच नव्हतं राहिलं, काहीच म्हणजे पूर्ण मी झिरोच्याही पलीकडे गेलेले होते. सांगण्याचं तात्पर्य एवढं, फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. श्रद्धा आणि विश्वास सर्व काही तुम्हाला मिळवून देणार आहे. जे तुमचं आहे, जे तुमच्या इथं लिहिलेलं आहे ते कोणीच घेऊन जाऊ शकणार नाही. तुम्हाला अगदी तुमचं सर्व काही लोकांनी घेऊन जाऊ द्या, सर्व काही घेऊन जाऊ द्या, अगदी तुमच्याकडे रुपयाही नसू द्या, खायला भाकरीही नसू द्या, परंतु तुमच्या इथं जे काही लिहिलेलं आहे आणि देणारे हे भगवंत आहेत, देणारे स्वामी आई आहे, आपल्याला भरभरून देणार आहे. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा. काही नाही जमलं तर नामस्मरण करा, काही नाही जमलं तर छोट्या मोठ्या सेवा करा, ह्या तिथी पाळा, तिथीनुसार थोड्याफार सेवा जर जमल्या तर त्या करा, त्याचं फळ निश्चित तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला, जेणेकरून तुमच्या ताईला व्हिडिओ बनवायला खरंच खूप छान वाटेल. आता पहा बॅकग्राऊंडचा आवाज येतोय का तर खाली सोसायटीमध्ये गणपती बसलेला आहे, त्याचा आवाज थोडा येतो, त्याबद्दल म्हणजे क्षमा मागते तुमची, पण काही करू शकत नाही. हे पहा गाणी नाहीत, नंतर ना गाणी वगैरे चालू होतात. मला हे आवडत नाही की मी व्हिडिओ बनवते आणि वेगळे अशी गाणे लागतात, मला आवडत नाही, म्हणून मी आरतीच्या टायमिंगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. तुमच्यासाठी आरतीलाही खाली जाणं टाळते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य एवढं की भरभरून प्रतिसाद देत आहात, अजून भरभरून प्रतिसाद द्या. तुम्हाला ज्याप्रमाणे ज्या उपायाची तुम्हाला हे वाटतं, इफेक्ट वाटतो, तो ते उपाय तुम्ही इतरांनाही सांगत चला, जेणेकरून त्यांचेही कुटुंबामध्ये सुख येईल, शांती येईल आणि त्यांचे कुटुंब सुखी समाधानी जर झाले तर त्यांचे आशीर्वाद कळत नकळत तुम्हालाही लागणार आहे. फक्त माहिती देताना परिपूर्ण देत चला, व्हिडिओ शेअर करत चला, व्हिडिओ कसे वाटतात ते पुन्हा सांगत चला. व्हिडिओमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया, तुम्ही ज्या देवतांना मानता त्या देवतांविषयी कमेंट्स करायला विसरू नका. यातूनही तुम्हाला त्याचं खूप छान असं फळ भेटतं आणि मी जी सेवा करते त्याचेही वाटेकरी होतात, त्याचेही पुण्य निश्चित तुम्हालाही मिळणार आहे. म्हणून निश्चित कमेंट्समध्ये पॉझिटिव्ह कमेंट्स करत चला. खरंच खूप छान वाटतं तुमच्या कमेंट्स वाचून आणि ज्या म्हणजे खरंच अशा म्हणजे हे असतात कमेंट्स, त्यांचं उत्तर देण्याचा मी निश्चित प्रयत्न करते. परंतु एक व्हिडिओ आपला आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचा, तो खूप म्हणजे व्हायरल झालेला आहे, तर त्याच्या कमेंट्स कंटिन्यू येतात की ताई स्क्रीनवरती मंत्र दे, मंत्र का नाही दिला. तर हे पहा माझे भावांनो, बहिणींनो, तायांनो, मावशींनो, आजी आजोबांनो, मंत्र देणं शक्य नाही आता. कारण कसं असतं, एकदा व्हिडिओ एडिट करून आपण टाकला की एकदा पुन्हा त्याच्यामध्ये आपण एडिट करू शकत नाही आणि तो मंत्र स्क्रीनवरती मी देऊ शकत नाही. तरी बरेचसे भाऊ बहीण कमेंट्समध्ये टाकतात मंत्र काय आहे हे टाकतात. निश्चित तुम्ही तिथून मंत्र घेण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही ती सेवा करा. खरंच त्या सेवेचे खूप इफेक्ट झालेले आहे. खूप जणांनी स्वतः अनुभव शेअर केलेले आहेत, स्वतः येऊनही सांगितलेलं आहे, फोन कॉलद्वारेही सांगितलेलं आहे की ताई खरंच तो मंत्र खूप इफेक्टिव्ह आहे, ती सेवा खूप इफेक्टिव्ह आहे. तीच सेवा नाही तर आपले खूप साऱ्या सेवा आहेत, खूप जणांना अनुभव आलेले आहेत आणि खूप सारे व्हिडिओ असेच उचललेले किंवा इथून तिथून घेतलेले नाही, तर खूप सारी माहिती गोळा केली जाते आणि त्यानंतर ना तुमच्यापर्यंत व्हिडिओ आणले जातात. व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.